आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन. दहा मार्चला Ajit Pawar सादर करणार अर्थसंकल्प. सव्वीस मार्च पर्यंत अर्थसंकल्पीय अधिवेशन असणार. सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी विरोधक आक्रमक. देशमुख हत्या आणि महिला सुरक्षेवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. धनंजय मुंडे आणि कोकाटेंच्या राजीनाम्याचाही आग्रह. संतोष देशमुख हत्ये प्रकरणात पहिला जामीन. आरोपी सिद्धार्थ सोनावणेला केस कोर्टाकडून जामीन. पुरावे नसल्यानं सोनावणेला आरोपपत्रातून वगळलं. महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचं आजपासून उपोषण. हत्येला सोळा महिने उलटूनही मारेकरी मोकाटच. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार. रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढल्याप्रकरणी तिघांना अटक. एका अल्पवयीन मुलालाही चौकशीसाठी ताब्यात घेतलं. आरोपींवर पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. प्रशांत कोरटकरकडून शिवरायांना अभिवादन करतानाचा व्हिडिओ पोस्ट. आज नागपूर पोलिसांसमोर हजर होणार. मोबाईल सिम आणि आवाजाचं सॅम्पल पोलिसांना देणार. जुना कसारा घाट आजपासून चार दिवस वाहतुकीसाठी बंद. रस्ता दुरुस्तीचे काम करण्यासाठी घाट बंद. जुन्या घाटातील वाहतूक नवीन घाटातून वळवली.